तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय दिसणार आहे ते मी छोट्याशा क्लिपमध्ये तुम्हाला पहिले सांगते. शेतामधला जेवणाचा प्लॅन, जेवणासाठी काय काय नेलं होतं, कसं बनवलं होतं, त्याच्यानंतर शेतामध्ये गेल्यावर आम्ही काय काय बघितलं, नंतर पुण्याला निघायचा प्रवास आमचा, त्या प्रवासामध्ये आम्ही जे काही एन्जॉय केलं, तर हेच सगळं बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि स्किप करू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. Thank you so much. आणि बघा आता व्हिडिओ पुढे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर आजच्या सकाळची सुरुवात माझी झाली आहे भांडे घासण्यापासून, कारण काल तुम्ही पाहिलंच कालच्या व्हिडिओमध्ये स्वामींचा अभिषेक वगैरे सगळंच होतं आणि खूप दिवसभर धावपळ झालेली. संध्याकाळी एवढा कंटाळा आला होता की आम्ही जेवणं वगैरे केल्यानंतर भांडे तसेच ठेवून दिले सगळे आणि पहिला झोपायला गेलो. म्हटलं आता ना इच्छाच नाही आहे काही करायची. तर मस्त मोठा भांड्याचा पाळा पडला होता, तो मी सकाळी घासून काढला आहे. आणि आज जरा थंडी पण होते, काल एवढी थंडी नव्हती पण आज सकाळी सकाळी जरा जास्तच गार लागत होतं, त्यामुळे किचन लावून माझं काम <laughs> चालू होतं जरा सगळं. तर मस्त अशी भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर जरा थोडा वेळ तक्षकडं मग बाहेर चुलीपुढे शेकायला गेलो. तर घेते भांडी घासून आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात. कसं वाटतंय?
गरम गरम.
शेकायला बसलाय आहे की नाही? बर्फात असल्यासारखं वाटतंय का इकडं? <laughs> खूप गारटलाय. आता गरम लागायला लागलं का? मग आता उठावं लागेल, उठावं लागेल आता.
कशाला?
गरम लागायला लागलं म्हणल्यावर.
अजून थोडं
जाळ घालते पुढं हळूहळू.
घातली माझं, घातली घातली घातली.
अजून घे, तिथून घे ना अजून काटा घे, पटपट जास्त घे, टोचत नाही ते घे. आण चल.
कोण पहिला आंघोळ करणार?
आता आईंची झाली ना, मी करणार आहे, मग तू कर.
सॉरी.
नाही लागलं, टाक घाल चल चुलीत.
थांब थांब थांब, मला चार.
असं खाली बस, तू खाली बस पहिला. हां, इथं राहू दे, घाल आता एक एक पटपट. ही आमची सकाळ झाली आहे गावाकडची. <laughs>
आणि इथं इथली थंडी आहे.
आणि इकडं खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. काल नव्हती, आज खूप आहे, है ना? आम्ही बसलो शेकायला सकाळी सकाळी.
दांडे टाकतोय.
हां,
हे लकडी टाक.
दांड्या नाही त्या, सरपण म्हणतात त्याला.
लकडा लकडा सरपंच.
काय म्हणतात? सरपण टाकतोय.
सरपंच टाकतोय आपण. सरपंच तुझे दोन, माझे दोन.
तिकडून नाही, हे असं हे उलट घालायचं. जाड साईड आहे ना, ही इकडं घालायची.
हे माझे दोन.
<laughs> चला भेटू आंघोळ करून. पाणी तापवायचं आता, आंघोळ करायची, रानात जायचे, भरपूर काय काय करायचं अजून, मंदिरात जायचे.
पॅन्टला लय गरम झालंय.
भेटूया थोड्या वेळाने. तर इकडे ना छान अशी आंघोळ वगैरे सगळ्यांची झालेली, आवरून घेतलं, मस्त फ्रेश झालेलो. आणि नंतर हे करत होतो आम्ही. तर आमच्याकडे पौष महिन्यातल्या रविवारी ना सूर्याला ओवसतात. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून सगळं आवरून तुळशीला सूर्याला ओवसायचं असतं. तर हे आता सिटीमध्ये <laughs> मी नाही करत, एवढं होत नाही आता, म्हणजे नाही का करतच नाही मी. आणि गावाकडं म्हटलं आई करतायत तर सगळ्यांनीच करून घेऊ. आई म्हटलं आपण पण ओवसून घेऊ. तर मग आईने तयारी केली होती सगळी. त्यांना म्हटलं पहिले तुम्ही करून घ्या आणि आम्हाला पण सांगा कसं करताय. तर तेच त्यांनी करून दाखवलं. नंतर मी आणि पूजाने पण पूजा करून घेतली सूर्याची. आणि नंतर तुळशीला पाणी वगैरे घालून घेतलं. परत एकमेकींना पण ओवसून घ्यायचं होतं. आई म्हणलं आता सूर्याचं वगैरे झालं आहे तर आपण एकमेकींना ओवसून घेऊ. आता हे काहींकडे संक्रांती दिवशी करतात. काय संक्रांती दिवशी तर आम्ही पण करतो, पण हे ना पौष महिन्यातल्या रविवारी उपवास पण धरतात आणि हे असं करतात पण. तर आता आम्ही करत नाही, पण आमच्या सासूबाई करतात. <laughs> तर मग तेच सगळं करून घेतलं आणि नंतर तुळशीची पूजा पण करून घेतली. तर सांगते मी तुम्हाला नंतर काय केलं आहे तिथं, कशाची रांगोळी काढली वगैरे सगळं पुढे. आता पहिलं हे उरकून घेतो आणि नंतर करतो. आता मी इकडं करत नाही, त्याच्यामुळे तक्षचे बाबा पण जरा आम्हाला हसत होते की हां आता कसे करायला लागलाय म्हणून. म्हटलं आता सासूबाई करतायत तर त्यांचं बघून करतोय. <laughs> तर चला पूजा करून घेतो तुळशीची. आणि एकमेकींना ओवसून वगैरे झालेलं आहे, सूर्याची पण पूजा करून झालेली आहे. आणि तुम्हाला दाखवते डिटेलमध्ये काय केलं आहे ते. ठीक आहे, तर पहिले हे उरकून घेते आणि नंतर दाखवते. तुम्हाला वाटलं असेल आम्ही काय केलं आहे हे सकाळी सकाळी. आता ना पौष महिन्यातले रविवार चालू आहे, त्याच्यासाठी ताईंनी सूर्य काढलाय आणि त्या सूर्याला ओवसतात, दिवा अगरबत्ती वगैरे लावायची, प्रसाद ठेवायचा आणि नंतर तुळशीला ओवसायचा. तर हे असं सगळं असतं गावाकडं, सकाळी सकाळी करायला लागतं हे रविवारचं, आणि म्हणून आम्ही केलेलं आहे हे.
तर काही काही लोकांना माहीत नसतं बऱ्यापैकी, पण हे आमच्या गावाकडे करतात म्हणून आम्ही केलंय.
मम्मी आता कांद्याची होती काय बनवते मला नाही माहिती.
<laughs> बेसन बनवायचं, बेसन मस्त आज रानात जायचं जेवायला आपल्याला. आता आई, हो आई इकडे भाकरी करणार आहे, मी इकडे बेसन बनवणार आहे.
रानात. भाकरी नाही, चपाती कर माझ्यासाठी.
नाही, आज रानात जाऊन भाकरीच खायची, भाकरी खूप छान लागते,
नाही मला भाकरी ना.
खूप छान लागते सोनी.
ना मला नाही खायची भाकरी.
ठीक आहे, बघू खातोय का नाही.
हम्म हम्म हम्म.
तर इकडे माझं किचनमधलं काम चालू झालेलं आहे. थोडासा व्हिडिओ तक्षला घ्यायचा होता, तर थोडेफार नखरे करून गेलाय आता. आणि मग म्हटलं तर तुम्हाला सांगते व्यवस्थित. मी इकडे कांदा चिरते बेसन बनवायला. एका गॅसवर तवा तापत ठेवला आहे, एका गॅसवर चहासाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि भाकरीची तयारी करून ठेवली सगळी. आई म्हटलं मी भाकरी टाकते, तू भाजी बनवून घे. भाजी म्हणजेच बेसन बनवायचे मला आज, कारण आमचा जेवणाचा प्लॅन ठरला आहे तोही रानात. तर तेच बनवते मी आता. बघ आता दिसतोय,
<laughs>
कसं दिसतंय?
सिस्टम.
नवीन ड्रेस घातलाय बाळाने, इकडे बघा छान दिसतोय.
<laughs>
जा सर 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 चहा ठेवायचा.
रतन गेली काय?
हा गेला गेला की
हा, आणि काय हे नाही केलं,
काय
पिशवी नाही नेलं.
काय माहिती नाही, नाही ना नाही तर
वर काय की कामा होईल.
हा बोलत आहे ना मग. चहा प्यायचा का? चहा ठेवते आता. या खालीकडे दिसा ना काय झालं
अरे इकडे या पोरांनो, इकडे या.
इकडे आई भाकरी करतायत.
बघितलं.
तर आमचा प्लॅन होता घरीच जेवायचा, पण मीच आईंना म्हणलं, आई मला ना शेतात जाऊन जेवायचं, मी खूप वर्ष झाले जेवले नाही, मला खूप आवडतं जाऊन जेवायला रानात असं. आणि आम्ही रानात सगळं बघायला जाणारच होतो, तर मग म्हटलं जाऊया भाकरी घेऊन तिकडेच आणि दुपारी आपण तिकडेच जेवूया. तर सकाळी तर नाश्ता वगैरे करून गेलेलो, ते पण मी तुम्हाला सांगते काय नाश्ता केला आम्ही आणि रानात काय काय घेऊन गेलो जेवायला ते पण दाखवणार आहे. आपण भेटूया थोड्या वेळात. गरम गरम बेसन तयार झालंय आणि इकडं आईंच्या भाकरी पण चालू आहेत, मस्त कडक कडक. आणि आता मला हे सगळं रानात नेऊन खायचंय.
आई.
होणार आहे तुझ्या आता तांदूळची भाजी बनवायची, छान बेसन तयार झालेलं आहे, भाकरी पण होत आहेत.
मम्मी, जायचं आपल्याला 9 वाजले, मला रानात जायचं.
आणि इकडे तक्षू आणि त्याचे काका माझे दीर वडापाव घेऊन आलेले आम्हाला नाश्त्यासाठी. तर पहिलं तर छान नाश्ता करून घेतला. त्याच्यानंतर ना ही चुलीत बटाटे भाजायला टाकली होती मी, जे की ह्याचं भरीत खूप छान लागतं आणि मला खूप आवडतं, कुणाकुणाला आवडतं माहीत नाही. आणि ह्याच्यावरचं हे काळं साल वगैरे आम्ही काही काढत नाही, भाजलेलं ते खरपूस खरपूस एवढं छान लागतं ना. मी आईंना म्हटलं, आई मला बटाट्याचं भरीत पण खायचं आहे. पाणी तापून झालं की बटाटे त्यांनी लगेच भाजायला टाकलेले. आणि मी एवढ्यावरतीच भागलं नाही आहे माझं, मी तुम्हाला पुढे सांगते मी अजून काय काय केलं आहे. तर माझं बेसन तर बनवून झालेलं, मस्त बटाट्याचं भरीत पण मी बनवून घेतलं, छान गरम गरम बटाट्याशी भाजलेले आणली होती मऊ मऊ. आणि मस्त झणझणीत चणचणीत असं मी बटाट्याचं भरीत बनवून घेतलं आहे पहिले सगळं. आणि माझ्या आवडीने मी माझ्या हाताने बनवलं होत्या भाज्या तरी सगळ्या, ज्या की मला रानात नेऊन खायच्या होत्या. आणि 2च दिवस होते माझ्याकडे, तर मग म्हटलं आता सगळंच खायचं आहे मला एकाच दिवसात, कारण एक दिवस तर आमचा कार्यक्रमातच गेला, जो की तुम्ही बघितलात, स्वामींचा अभिषेक वगैरे होता, सत्यनारायण पूजा होती, ती पंगत होती, मग ते सगळं तिकडेच आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि तिकडून आम्ही संध्याकाळचं पण घेऊन आलो होतो. तर ऑफकोर्स त्या दिवशी तर आमचं काही जेवण घरचं झालं नाही, त्याच्यामुळे मग मी हे एका दिवसात मी हे सगळं <laughs> प्लॅन केलेलं, जे की मस्त सक्सेसफुल झाला. तुम्ही पुढे बघा, मज्जा येणार तुम्हाला व्हिडिओ बघायला. तर चला छान असं भरीत बनवून घेते. आणि भरीत बनवून झालं की तांदूळची भाजी, जी आपल्याकडे आपण चवळीची भाजी म्हणतो ना, हिरवीवाली, हां ती, ही तांदूळाची भाजी तयार झाली आहे आणि हे मस्त चुलीवर भाजलेल्या बटाट्याचं भरीत.
तर ही मी मिठाची बनवली मुलांसाठी, कारण मुलं तिखट काही खाणार नाही जास्त म्हणून. आणि हे मस्त बटाट्याचं भरीत दिसतंय हा चणचणीत. तर भेटूया पुढे आपण.
आता आम्ही निघालोय, रानात जायचंय, पण पहिले मंदिरात जायचं, अंशुलचा नवस फेडायचा आहे रामाच्या मंदिरात, आणि नंतर मग जाणार आहे रानात. इथं अजून बटाटे भाजायला टाकलेत मला पुण्याला न्यायला, इथं खाऊन भागायचं नाही माझं. चला येऊच तर भाजतील ते. ही आमची रानातल्या जेवणाची पिशवी.
आणि रानात जाता जाताच आम्ही ठरवलेलं की आपण पहिले राम मंदिरात जाऊन यायचं, कारण मंदिर परत बंद करून जातात ते काका. आणि मग म्हटलं पहिलं अंशुलचा नवस फेडायचा होता. तर अंशुलचा नवस म्हटलं तरी तो खूप लहान होता, म्हणजे 7व्या 8व्या महिन्यातच झालेला आणि 1.5 पौने 2 किलोच होता. तर तो काचेत वगैरे होता. त्यावेळेस आई बोलल्या होत्या की बदाम बांधीन म्हणून रामाला किंवा बदाम घालीन वाहीन वगैरे, आणि ते त्याच्या हातानेच करायचं होतं. तर मग म्हटलं आलो आहे गावाला तर आपण ते पण करून जाऊया, म्हणून मग आता आम्ही राम मंदिरात गेलो होतो, दर्शन वगैरे घेतलं. आणि हे घरून आम्ही करदोड्यामध्ये असं गाठून आणलं होतं बांधून ते, आणि मग ते अंशुलच्या हाताने रामाला घातलं आणि असं नवस फेडला. तर इकडे पण जेवण वगैरे घालायचं आहे आम्हाला, म्हणजे घालायचं होतं, पण आत्ता प्लॅन कॅन्सल झाला, कारण 2 दिवसातच रोज रोज लोकं म्हणजे नाही का शेतात वगैरे काम असतात, तर आता होईल नाही होईल म्हणून म्हटलं आपण रामनवमीच्या वेळेस ते जेवणाचं प्लॅन करूया. तर आता पेढे वगैरे ठेवून वाटूनच आम्ही तो नवस फेडला. आणि असं सगळं झालं मंदिरातलं, तर सगळं आता उरकत आलं होतं. थोडंसं फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही. इकडे अंशुलचं त्यांनी डान्स परफॉर्म केलं होतं बघा गॅदरिंगमध्ये, की हनुमानचं सॉन्ग होतं, हनुमान चालिसा, तर तोच ते बोलायला लागलेला, पण एवढं काही जमत नव्हतं. आणि झालेला नवस फेडून झाला आहे. आता सगळं मस्त दर्शन वगैरे घेतली मी, पूजानी, आईंनी वगैरे, आणि पेढे वाटले अंशुलच्या हातून. आणि नंतर निघणार होतो रानात जायला. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत घेऊन येत जाईल. आणि मी तुम्हाला इथून मागे पण सांगितलेलंच आहे, मी एक हाऊसवाईफ आहे आणि तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये माझं डेली रुटीन, रेसिपीज, रांगोळी असंच काहीतरी दाखवत राहीन. तर तेच बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्यासमोरची जी बेल असते ती पण दाबून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ टाकेन त्यावेळेस तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर चला आता आम्ही छान नमस्कार वगैरे करून घेतो देवाला आणि थोडेसे फोटोज पण काढून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. आणि इकडे आम्ही आलो आहे आमच्या शेतात, खूप भारी वाटत होतं. आणि आता इथून पुढे तुम्हाला सगळे आमची शेती दिसेल, शेततळं केलेलं दिसेल आणि रानातला आमचा जेवणाचा बेत दिसेल सगळा, काय काय आणलं होतं बनवून आणि मस्त जेवण केलेलं, एन्जॉय केलेलं.
कांदा म्हणतोय.
तर चला व्हिडिओ बघत राहा, थोडं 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 तुमच्याशी शेअर करते.
काय ते? गहू गहू.
इकडे दिसतोय गहू आणि ह्याला अंशुल म्हणत होता कांदा. <laughs> तर इथून आमची सुरुवात झालेली. ठीक आहे, चला भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
एकटाच नको पळू.
तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका.
बिझी होतो वाटतं.
कुठं ऊस आहे?
ऊस लावलाय खाली एकरभर.
हे अजून दिसणार नाहीत म्हणल्यावर खालीच असते.
हा.
काय करायचं, सू करायची होय?
ते कांद्यात कांद्यात उभा राहा पिल्या, कांद्यात उभा राहा.
इकडं कांदा आहे.
इथं करतोय. नग नग चांगला.
नंतर सगळं दाखवते थोडं थोडं तुम्हाला.
कांद्यात कांद्यात.
तर इकडे ऊस लावलेला आहे आणि हे ठिबक वगैरे सगळं असं हे केलेलं आहे त्याच्यासाठी.
नट बोल्ट लाव पटकन, पाणी यायच्या आधी भिजशील परत.
मस्त छोटं छोटं उगवून पण आलाय. आणि मुलं बघा ना कशी पळतायत, दिसत असेल तुम्हाला.
कसं पळतंय.
ती एकदम मोकळी सुटली होती आणि काकाला तर त्यांनी सोडलंच नाही. जिकडे दिसतील तक्ष तर ऑलरेडी आमच्या आधी 2-3 तास आधी तो रानात पोहोचला होता काकासोबत.
कळली का काय लावायचं ती?
आणि मस्त दोघांचं काहीतरी रानात काम चालू होतं. इकडे तक्षचे बाबा मोटरीचं बटन टाकायला गेले होते.
ऊस लावलाय.
तर हेच सगळं ऊस पाहू शकता तुम्ही, आलाय छोटा छोटा उगवून आता. आणि हे शेततळं हे केलंय, मी तुम्हाला सांगितलं होतं ना मगाशी.
इकडे ना शेततळ्याचं काम चालू आहे, त्याला पाणी लागले त्याच्यामुळे बंद केलंय परत थोडंसं.
तर अजून अर्धवट काम राहिलेलं आहे, कारण ह्याला पाणीच खूप लागलंय. तर ते आता पाणी थोडंसं आटून द्यायला लागेल, काढावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस चालू होईल. तर असं सगळं आहे.
इकडं सगळं थोडं राहिलंय.
आणि बापूंची गडबड बघा आमच्या, थांबा 2 मिनटं.
पुंची गडबड आमच्या. कुठून जाऊ? व्हिडिओ मध्ये घेतलाय. गडबड किती चालली, इकडून जावा येडावरून. वरून तर खूप मोठं दिसतंय. हा खूप मोठं. तू बघून गेलाय का आधी सगळं?
आणि शेततळं बघून आलो आम्ही. बापूंचं खूप होतं, वरती चढून पूर्ण राऊंड मारून बघून या म्हणून थोडंसं क्लिप घेतली की बघा किती किती गडबड चाललेली, तुम्ही वरती जा आणि फिरून बघून या म्हणायचे. तर शेततळ्याच्या बाजूला हा आहे हरभरा, हा छोटाच आहे अजून. आणि इकडे ना जेवण सोडले बघा सगळं रानातलं, वल्ले कांदे घेतलेत, मस्त मेथी घेतली खोडून आईंनी थोडीशी, सगळं जेवण सोडलेलं आणि मस्त सगळे जेवायला बसलोय.
खाऊ नको जातो.
खूप भारी वाटलं खूप. <laughs> तर छान असं सगळं जेवण वगैरे झालं. आणि मग ही हरभऱ्याची भाजी खुडायला घेतली, जी मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. मी ती बनवली पुण्यात आल्यावरती. तर मला ना ही भाजी खूप आवडते. ह्याला घोळाना म्हणतात, पण खायला हे इतकं टेस्टी लागते भाजी की विचारायचंच नाही. खूप मस्त, साधी सिंपल पण खूप भारी लागते. आणि इकडं पूजा आणि मी खुडत होतो. आई गेल्या होत्या खालच्या कांद्यामध्ये पालक होता, ती पालकाची भाजी आणायला.
तुम्ही नसेल नेलं ना अजून?
आणि जेवण वगैरे झालं, आता गडबड खूप होती, आम्हाला निघायचं होतं पुण्याला जायला. आणि चालू होतं आमचं हेच सगळं, काय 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 घ्यायचं. तर मेथी खुडून घेतली होती आम्ही थोडीशी आधी, त्याच्यानंतर हरभरा खुडला थोडासा, हरभऱ्याची भाजी. आणि नंतर आईंनी कांदे वगैरे पण घेतले मोठे मोठे बघून ह्याच्यातले, ओले कांदे द्यायला पुण्याला. तर चालू होतं सगळं. बघा व्हिडिओ आणि कसा वाटतोय खरंच कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करत नाही आणि आवडला असेल तरी सांगत जा, नसेल आवडला तरी सांगत जा, काही हरकत नाही आहे. आम्ही पण सुधार करू थोडासा, पण जर दाखवायचा प्रयत्न करतोय तर तुम्ही सांगू तर शकताच ना कसं वाटतोय. तर चला चालू होतं आमचं हे सगळं, पिशव्या भरायची तयारीच आता पुण्याला न्यायला. तर मस्त भरपूर अशी ही पण भाजी मी खुडून आणली होती. नंतर पूजा घरी गेलेली, थोडीशी तिची तब्येत ठीक नव्हती म्हणून इकडे आई आणि मीच होतो आता. तर तक्षू आमचे व्हिडिओज घेत होता थोडे थोडे, जे की त्याला मी थांबून घेतला होता, म्हटलं थांब आता. आणि इकडे कॅनलला पाणी आलेले ते पण तुम्हाला दाखवते मी.
कॅनलला पाणी आलंय. हे बापूंचं घर आहे आमच्या. बापूंला इथं प्लॅनिंग केलंय त्यांनी कुठं काय ठेवायचंय.
आता त्या अगं त्या उमाला संध्याकाळी कागद आणायला लावायचं, इथं ठेवायचं, राहून दे उघडं हवा.
घ्या लावून.
अशीच मस्ती चालू असते आमची. तर ही रूम आम्ही ना खत वगैरे टाकण्यासाठी, परत शेतातलं सामान ठेवण्यासाठी वगैरे काढली आहे. आणि इकडं वखार आहे कांद्याची आणि इकडं आता आम्हाला भुईमुग करायचं असं बाप्पू सांगत होते. आणि इथून खाली तळ्यापर्यंत आमची शेती आहे. <laughs> तर चला. आणि आता रानातून आलो आम्ही एवढं सगळं हे करून, <laughs> उन्हातून आलेलो, थोडं बसलो, नंतर पिशव्या वगैरे भरल्या सगळ्या. मुलांना भूक लागलेली, मग सगळ्यांसाठीच थोडीशी मॅगी बनवली, कांदा शेंगदाणे वगैरे घालून, आणि खाऊन पिऊन निघालो पुण्याला जायला. तर असा काहीसा अवतार झालेला आमचा. आता इच्छाच नव्हती काही आवरायची. रानातून निघालो, मॅगी खाल्ली आणि तसंच बसलो गाडीमध्ये. नंतर नाश्त्याला थांबलो, तिथे मस्त मटकी भेळ घेतली, पावभाजी घेतली तक्षसाठी. नंतर कट डोसा घेतला होता आणि अंशुलला प्लेन डोसा खायचा होता, तो त्याच्यासाठी वेगळा डोसा घेतला. आणि हे घेतात खूप, पण खायला आम्हालाच लावतात बरं का, एवढं नाकाला येतं. <laughs> तर चला छान असा नाश्ता करून घेतलाच, पण इथून एक गोष्ट खाल्ल्याशिवाय आम्ही निघत नाही आणि तो म्हणजे बन मस्का आणि चहा, जो आमचा खूप फेवरेट आहे आणि फक्त इथलाच आवडतो आम्हाला. तर तेच सगळं खाल्लं पिल्लं आणि आलो घरी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पहिले ब्लॉग बघितले नसतील तर नक्की बघा. Thank you so much.